नमस्कार, आपण ऐकत आहात आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मी गणेश तुकाराम शिंदे सर स्वागत करत आहे. धाराशिव शहरातील जवळपास पन्नासच्या वर अशा रस्त्याच्या कामे, त्यात काही नियोजित नवीन रस्ते तर काही रस्त्याचं प परत बांध तयार करणे आणि डागडुजी आदी कामासाठी एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी नगरविकास मंत्रालयानं नगरोत्थान या केंद्र सरकारच्या ह्याच्यातून धाराशिव नगर परिषदेला मंजूर केला होता आणि तो दिला पण होता. साहजिक हा निधी आल्यानंतर नगर परिषदेनं कामाची कामं कुठं कुठं कोणकोणते रस्ते करायचे याचं नियोजन केलं, कामाची टेंडर प्रोसेस केली आणि टेंडर पण हे झालं. मात्र टेंडर उघडण्यापूर्वीच त्याला पहिली स्थगिती त्या निधीला आली आली गेली. ही स्थगिती का आणि कोणी आणली हे सर्वच जाणतात. परंतु त्यानंतर हे भिजतं घोंगडं तब्बल अठरा महिने भिजत पडलं आणि परत ह्या एकशे चाळीस कोटी निधीचं निधीच्या कामाने डोकं वर काढलं. बघ, हे काम <clears throat> पंधरा टक्के अभावने भरलेल्या टेंडर घेणाऱ्या कंपनी गुत्तेदार कंपनीला द्यायचं की नाही याच्यावर पण बराच खल झाला आणि शेवटी टेंडरच्या रकमे एवढ्या रकमेवर काम करण्यास गुत्तेदार तयार आहे का याचीही चाचपणी घेण्यात आली आणि शेवटी दोन हजार तेवीस चोवीसच्या डी आर एस रेटप्रमाणेच हे काम करावं लागेल अशा अटीवर कार्यारंभ आदेश देण्याचा देण्याचं ठरलं आणि गेल्या आठ दहा दिवसापूर्वी सत्ताधारी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी मुख्यमंत्री आणि मंत्रालयात त्याबद्दल हालचाल केली आणि कार्यारंभ आदेश लवकरच देण्यात येतील असं सूचित मंत्रालयानं कळवलं. त्यामुळं मग इकडं त्याची त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न जोरदार झाला. जागोजागी होर्डिंग लावलं तर मी तुळजापूरचा आमदार असलो तरी धारूर धाराशिवचं शहराचं पण विकासाचं मी पाहत असतो हे दाखवण्याचाही प्रयत्न झाला. मात्र माशी कुठंतरी शिंकली. त्याला कारण पण तेच होतं. तुळजापूरचे आम आमदार जणू काही आपण सर्व जिल्ह्याचंच नेतृत्व करतो ह्या झोकात राह वागत असतात आणि आपणच श्रेष्ठ आहोत हे हे दाखवत पुढच्यांचा पाणउतारा करण्यात पण ते मागं पुढं पाहत नाही. मग तो समोरचा माणूस कोण आहे, कोणत्या पदावर आहे याचाही ते मुलाहिजा ठेवत नाही. आणि त्यांनी ज्यावेळेस जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रताप सरनाईक यांची नेमणूक झाली, अगदी त्यावेळेसपासूनच प्रताप सरनाईक आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यात सुप्त असं भांडण आहे हे दिसून अनेक वेळा दिसून आलं आहे. आणि मग श्रेय आपण पालकमंत्री, नगरविकास खात्याचं मंत्रिपद आपल्या नेत्याकडं असं असतानाही श्रेय मात्र भाजपचे राणा जगजितसिंह पाटील घेत आहेत हे समोर आल्यानंतर पालकमंत्री यांनी थेट आपल्या सर्वश्रेष्ठ नेत्याला नेते म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या यांच्या कानावर ही गोष्ट घातली. एकनाथ शिंदे नाही तसं काही राणा जगजित सिंह सिंह पाटील यांच्याबद्दल आपुलकी नाही, कारण राणा जगजितसिंह पाटील हे धाराशिव जिल्ह्यात त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा पाणउतारा करतात, त्यांना योग्य ती वागणूक देत नाहीत हे एकनाथ शिंदे नाही ठाऊक आहे. त्यामुळं त्यांनी लागलीच या एकशे सतरा कोटी रुपयाच्या कामां कामांना कार्यारंभ देण्यास तात्पुरती स्थगिती देण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि तसंच पत्रच नगर धाराशिव नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नीता अंधारे यांना पाठवलं. आणि मग आपण मिळवलेलं यश किती क्षणभंगूर होतं हे राणा जगजितसिंह पाटील आणि त्यांच्या समर्थकांनाही कळून चुकलं. आणि इकडं मात्र धाराशिव नगरीतील राह वास्तव्यात असलेल्या नागरिकांना गेल्या चार पाच वर्षापासून खड्डेमय रस्त्यातून प्रवास करावा लागतोय. धुळी धुळीनं अंग माखून जातंय, तुंबलेल्या गटाराचं पाणी थेट घरात शिरतंय. अशा पर हाल अपेष्टांना त्रा पुढ समोर जावं लागतंय. लोकांना हा त्रास होतोय याची जाणीव <clears throat> कुठल्याही राजकारणाला नाही हेच दिसून येते. आता हे काम ह्या कामाला स्थगिती आणण्यासाठी कोणी मा पडद्यामागून काय केलं आणि समोरून काय केलं याचं याबद्दल आता सदा सध्या भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जोरदार खडाजंगी सुरू आहे. त्यांनी जी समाज माध्यमासाठी हॅशटॅग वापरला आहे तो आहे तुझी लायकी काय. अरे तुम्ही वयस्क असा किंवा तरुण असा, तुम्ही पक्षातले मोठे नेते असा, फार मंत्रिपद भोगलेले पण असा, मात्र सार्वजनिक जीवनात अदबीनं बोलावं लागतं, अदबीनं लिहावं लागतं, हे तरी तुम्ही हे करा. तसं जे जे कोणी काही नेतृत्व करतायत त्यांनी फार कष्ट करून किंवा परिश्रम घेऊन त्यांचं नेतृत्व पुढं आणलेलं नाही. जिल्ह्यात जे जे कोणी आता नेते म्हणून पुढं काय काम करतायत ते त्या सर्वांनी आयत्या पिठावर रेघोट्या उडवून आपलं बस्तान बसवलेलं आहे, ते त्यांनी विसरू नये. आणि ते तसं केल्यामुळंच त्यांना मग आपण काय वागतो, काय बोलावं, काय नाही याचं भान राहत नाही, हेही तेवढंच खरं आहे. त्या हा सर्व तमाशा सध्या सुरू आहे. आता हा तमाशा सर्वां नागरिकांचं म्हणणं आहे की सर्वांनी थांबवावा, उगीच उठ उठसूट काही कुणावरही भलते सलते आरोप करू नयेत. होत असेल आणि जर धाराशिव शहराच्या प्रारब्धात लिहिलं असेल तर लवकरात लवकर हे सर्व विकास होईल, पण ते लिहिलंच नसेल तर नागरिकांना येरे माझ्या मागल्याप्रमाणेच त्रास सहनच करावा लागेल आणि ते त्रास सहन करूनही घेतील एवढं निश्चित.
मराठवाड्यातील पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून ओळख असलेल्या तेरणा सहकारी साखर कारखाना हा आता भाडेतत्वावर सावंत बंधूंच्या भैरवनाथ शुगर्सकडं देणे दिलेला आहे आणि भैरवनाथ शुगर्सकडून हा कारखाना गेली चार वर्षापासून चालविला जात आहे. यंदाचा चौथ्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज गुरुवार रोजी अनिल सावंत यांच्या हस्ते मोळी टाकून होणार असल्याची माहिती कार कारखान्याचे सर्व कारभार पाहणारे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक केशव सावंत यांनी दिली आहे. तर तिकडं बीड केज तालुक्यातील येडेश्वरी शुगर्सनं बार्शी तालुक्यातील खामगाव येथील जो कारखाना विकत घेतला आहे त्या कारखान्याचाही कारखान्याच्याही गळीत हंगामाचा शुभारंभ आज कारखान्याचे एक संचालक कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, कळंबच्या प्रियदर्शनी नागरी सहकारी बँकेचे संस्थापक चेअरमन श्रीधर बाबा भवर यांच्या हस्ते होणार आहे. खामगाव येथे कारखाना साईटवर गव्हाणी मोळी टाकून यंदाचा या कारखान्याचा गळीत हंगामाला प्रारंभ होईल. दोन हजार पंचवीसचा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिव दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे. तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला?
उचला मोबाईल आणि करा कॉल सत्त्याण्णव पासष्ट एकसष्ट अडोतीस शून्य शून्य यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकूण, झुरळापासून मिळवा मुक्ती. मूळचे कळंब तालुक्यातील बोर्डा येथील रहिवासी भान शेळके हे शिक्षक होते. राजकीय याच्यात पण त्यांचा वावर असतो. तसंच ते साहित्यिक पण आहेत. कविता लिहितात, लेख ते लिहित असतात. त्यांचं पुस्तक अजून चालवतीची वाट हे नुकतंच स्वामी रामानंद स्वा रामकृष्ण परम परमहंस महाविद्यालयाच्या इमारतीच्या सभागृहात पार पडलं. या पुस्तकाचं प्रकाशन कवी इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते झालं. कार्यक्रमाला M D Deshmukh sir, Balaji Tambe, Dapke sir आणि शहरातील साहित्यिक साहित्यिक पर पण मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठवाडा साहित्य परिषदेच्या धाराशिव शाखेतर्फे हा या पुस्तकाचा पुस्तक प्रकाशन समारंभ आयोजित केला होता. मसपच्या धाराशिव शाखेचे अध्यक्ष नितीन तावडे, सचिव रवींद्र केसकर आदींनी या का पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाचं काटेकोर असं नियोजन केलं होतं. भान शेळके यांच्या पुस्तकाला या पुस्तकाला आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलचा हार्दिक शुभेच्छा. तर आपण इथंच थांबूयात. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.